नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग एक मराठी माध्यम या पुस्तकातील गणित इयत्ता तिसरी या विषयातील भौमितिक आकृतींची ओळख यामधील कडा व कोपरे, पान नंबर आहे पन्नास आणि एकावन्न याचा अभ्यास आपण आज करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू कडा व कोपरे, म्हणजे आकृत्यांच्या कडा व कोपरे. बर्फीचा तुकडा पहा. बर्फीचा तुकडा चौकोनी आकाराचा आहे. चौकोनाला चार कडा, चार कोपरे असतात. एक, दोन, तीन, चार. टेबलाच्या पृष्ठभागाचे निरीक्षण करा. हा पृष्ठभाग आहे. पृष्ठभाग कोणत्या आकाराचा आहे तर चौकोनी. टेबलाच्या पृष्ठभागाला किती कडा आहेत? एक, दोन, तीन, चार कडा आहेत. टेबलाच्या पृष्ठभागाला किती कोपरे आहेत तर चार कोपरे आहेत. टेबलाच्या पृष्ठभागाचा आकार कोणता आहे? चौकोनी आकार आहे, पण समोरासमोरील बाजू समान आहेत म्हणून इथे आपण आयत लिहू. आयत या ठिकाणी शेजारी दाखवल्याप्रमाणे एक आयताकार कागद घ्या. आयताला कडा किती व कोपरे किती? तर आता समोरासमोर कडा एकमेकींशी जोडण्यासाठी कागदाला अशी मधोमध घडी घालू. तर अशा पद्धतीचे आपण कागद घेऊ, त्यानुसार पाहू. कागदाची आडवी मधोमध घडी घातल्यानंतर कडा एकमेकींशी जुळतात. कमी लांबीची कड समोरच्या कडेशी तंतोतंत जुळते, अशी आडवी घडी घालून पाहायचे आहे. आयताच्या समोरासमोरच्या कडा समान लांबीच्या असतात हे यावरून लक्षात येते. आता आपण प्रत्यक्ष कृती करून पाहू. आता समोरासमोर कडा एकमेकांशी जोडण्यासाठी आपण कागदाची अशी घडी घालू आणि त्याची टोके कोपरे एकमेकाशी जुळवून पाहू. हे पहा, ही टोके एकमेकाशी जोडलेली आहेत. जास्त लांबीच्या कडा एकमेकाशी जुळल्या. आता कमी लांबीचे कडा देखील एकमेकाशी अशा पद्धतीने जुळल्या, म्हणजे समोरासमोरील बाजू समान आहेत हे लक्षात आले. आयताच्या समोरासमोरील बाजू कडा समान लांबीच्या असतात, हा नियम याच्यावरून लक्षात येतो. चौरस. रुमालाचे निरीक्षण कर. हा हात रुमाल आहे, हा चौरस आकाराचा आहे. चौरसाला कडा व कोपरे किती? एक, दोन, तीन, चार. चार कडा.
आणि कोपरेही चार आहेत. एक, दोन, तीन, चार. कडा आणि कोपरे किती? चार आहेत, म्हणून इथे आपण चार लिहू. रुमालाची आडवी उभी घडी घालून समोरा समोरच्या कडाला समान लांबीच्या आहेत का ते पहा. आता आडवी उभी घडी घालून आपण प्रत्यक्ष एक कागद घेऊन पाहू. अशी घडी घातली तरी समोरासमोरील आडवी आणि उभी घडी घालून समोरासमोरील कडा समान लांबीच्या आहेत हे लक्षात येते. कोपरे जुळतात का ते आता आपण पाहू. हे पहा, अशा पद्धतीने कोपरे आपण जुळवलेले आहेत. असा कोपरा जुळवला तरी तो जुळतो. दोन्ही कोपरे एकमेकाशी जुळलेले आहेत. आता सर्व कोपरे एकमेकाशी जुळतात का ते पाहू. कोपरे जुळतात व लगतच्या कडाही एकमेकाशी जुळतात हे आपण पाहिले. आता रुमालाची पुन्हा घडी घाला व सर्व कडा एकमेकांशी जुळतात. तर रुमालाची पुन्हा आपण घडी घालू. ह्या अशा कडा एकमेकाशी जुळलेल्या आहेत. चौरसाच्या चारही कडा समान लांबीच्या असतात. रुमालाची घडी घातल्यानंतर त्रिकोण मिळाला हे लक्षात आले. आता आपण पाहू त्रिकोण. त्रिकोणाची माहिती घेऊ. त्रिकोणाला कडा किती, कोपरे किती? एक, दोन, तीन. त्रिकोणाला तीनच कडा असतात आणि कोपरे देखील तीन असतात, म्हणून इथे आपण तीन लिहू. परिसरात आपल्याला हा आकार कुठे दिसतो ते शोधा. काड्यांचा वापर करून खालील आकार तयार करा. चौकोन आहे, चौरस, त्रिकोण. तर परिसरामध्ये आपल्याला शंकू, मेहंदीचा कोन यामध्ये त्रिकोण दिसतो. आता हा त्रिकोणी आकाराचा कागद आपण घेतलेला आहे. याला तीन कडा आणि तीन कोपरे आहेत हे लक्षात येते. चौकोन, आयत, चौरस, त्रिकोण काड्यांचा वापर करून हे आपण बनवायचे आहे. हा चौकोनी आकाराचा एक ठोकळा आहे, म्हणजे चौरस आकार, चारही बाजू समान आहेत. हा आयताकार आहे, समोरासमोरील बाजू समान आहेत. हा आयताकाराची ही पेटी आहे. त्यानंतर त्रिकोणी आकाराचा आपण शंकू किंवा आईस्क्रीमचा कोन हे पाहू शकतो. समजलं? आता हे आपण काड्यांच्या साहाय्याने किंवा असं पेन्सिलच्या साहाय्याने देखील त्रिकोण, चौकोन असे आकार बनवू शकतो. हे पहा, हा चौकोन तयार झाला.
याचा त्रिकोण देखील तुम्ही बनवू शकता.
आता आपण पाहू, खालील तक्ता पूर्ण करा. आकृती, आकृतीचे नाव, कडांची संख्या, कोपऱ्यांची संख्या असे कॉलम केलेले आहेत.
आकृती एक ही चौकोनी आकाराची आकृती आहे. त्यानंतर याला चौ कडा किती आहेत? चार आहेत. कोपरे देखील एक, दोन, तीन, चार, चार कोपरे आहेत, म्हणून इथे आपण चार लिहू. हा काय आहे? आयत आहे. समोरासमोरील बाजू समान आहेत म्हणून हा आयत आहे. आकृतीचे नाव आयत असे लिहू. याला कडा किती आहेत? एक, दोन, तीन, चार कडा आहेत. आणि कोपरे कोपरे पण चार आहेत. एक, दोन, तीन, चार, म्हणून इथे आपण चार लिहू. हा चौरस आकार दिसतो. समोरासमोरील चारही बाजू समान आकाराचे आहेत म्हणून चौरस. आकृतीचे नाव चौरस. कडांची संख्या एक, दोन, तीन, चार, चार कडा. कोपरे देखील एक, दोन, तीन, चार, चार कोपरे आहेत. इथे आपण असं चार लिहू. हा आहे त्रिकोण. एक, दोन, तीन, तीन बाजू आहेत म्हणून हा त्रिकोण आहे. त्रिकोणाला कडा किती आहेत? तीन. एक, दोन, तीन. कडा म्हणजेच बाजू. कोपऱ्यांची संख्या आहे तीन. एक, दोन, तीन. त्रिकोणाला तीन कोपरे असतात म्हणून इथे आपण तीन लिहू. हा आहे गोल म्हणजेच वर्तुळ. आकृतीचे नाव आहे वर्तुळ. वर्तुळाला कडा किती असतात? तर वक्राकार एकच कड असते. इथे आपण वक्राकार कड असे लिहू. वक्राकार एकच कड असते. कोपऱ्यांची संख्या, वर्तुळाला कोपरे नसतात, नाही. अशा पद्धतीने तुम्ही आकृतीची नावे, आकृतीचे कडा आणि कोपरे लिहायचे आहेत. त्याचबरोबर आपल्या अवतीभोवती परिसरात या आकृत्या कुठे कुठे दिसतात ते पाहून त्या वस्तूची नावे सांगायची आहेत. समजलं बालमित्रांनो?